खूप छान प्रश्न आहे. एक पाण्याची टाकी, आपल्याकडे पाण्याची टाकी असते, एक पंचमांश पाण्याने भरलेली आहे. आता आपण एक पाण्याची टाकी काढूया. मला काही जास्त चांगलं काढता येणार नाही, परंतु एक पाण्याची टाकी काढूया आपण. अशी आहे का हो पाण्याची टाकी? हा, ही पाण्याची टाकी आहे असं समजा. एक पंचमांश म्हणजे किती हो? पहा इथे लिहितो मी, एक पंचमांश म्हणजे किती सांगा सांगा. एक पंचमांश बरोबर किती? म्हणजेच एक अंश पाच. म्हणजे काय, आपल्याला अपूर्णांक माहित आहे, पाच भागापैकी एक भाग भरलेला आहे. म्हणजे याचे भाग किती आहेत? समान भाग पाच. एक दोन तीन, बघा एक दोन तीन, इथं चार आणि पाच असं समजूया. किती भाग झाले? एक दोन तीन चार पाच. एक पंचमांश, एक पाण्याची टाकी आहे आणि एक पंचमांश भाग पाण्याने भरलेला आहे, म्हणजे पाच पैकी एक भाग पाण्याने भरलेला आहे. समजा हा भाग कशाने भरलेला आहे? सांगा सांगा, पाण्याने भरलेला आहे. एक भाग, पाच भागापैकी एक भाग पाण्याने भरलेला आहे. ती पूर्ण भरण्यासाठी, ही टाकी पूर्ण भरण्यासाठी आणखीन बावन्न लिटर पाणी लागते. आणखीन किती पाणी लागणार आहे? म्हणजे एक दोन तीन चार, हे चार भाग म्हणजे किती लिटर पाणी? बावन्न लिटर. किती लिटर? म्हणजे चार भाग पाणी म्हणजे किती? चार भाग पाणी म्हणजे किती? बावन्न लिटर. चार भाग पाणी म्हणजे बावन्न लिटर. आता एका भागात किती असेल पाणी? मग सोपी पद्धत, एका भागाचं पाणी काढूया. एका भागात पाणी किती बसते? एका भागात पाणी बरोबर बावन्न ला काय करा, चारने भागा. सांगा भागाकार करा, चार एक चार, एक उरलं, बारा झाले, चार त्रिकम बारा, म्हणजे तेरा लिटर पाणी. पहा अगदी सोपी पद्धत आहे. एका भागामध्ये किती लिटर पाणी बसतं? तेरा. असे किती भाग आहेत? पाच. मग तेरा एक तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पाचे पाच. म्हणजे या टा टाकीची क्षमता, म्हणजे या टाकीमध्ये किती पाणी बसतं? पासष्ट लिटर. म्हणजे पहा हे तेरा लिटर एका भागाचं, ह्या एका भागात किती बसतं? तेरा लिटर. आणि या चार भागाचे मिळून बावन्न लिटर, म्हणजेच किती झालं? दोन आणि तीन पाच, पाच आणि एक सहा, पासष्ट लिटर.
या टाकीची क्षमता किती आहे? या टाकीमध्ये एकूण पाणी किती बसतं मग? <coughs> सॉरी, या टाकीची क्षमता म्हणजेच या टाकीमध्ये एकूण बसणारं पाणी किती आहे? पासष्ट लिटर. आणि म्हणून पर्याय कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक बी हे उत्तर पासष्ट लिटर अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, सोप्या भाषेमध्ये मी हे सांगत आहे, तुम्हाला समजत असेल तर लाईक करत चला. ओके, चला.